सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भुदरगड तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दिलाय. या महामार्गामुळे तालुक्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. शिवाय व्यापार आणि औद्योगिकीकरण वाढून रोजगार निर्मिती होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करू नये अशी अपेक्षा दौलत जाधव यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. शासनानं बाधित शेतकऱ्यांना दहा पट भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शक्तीपीठ महामार्गात जमीन बाधित होणाऱ्या भुदरगड तालुक्यातील काही प्रमुख शेतकऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली. गोकुळचे माजी संचालक दौलतराव जाधव यांनी शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दर्शवला. या महामार्गामुळे भुदरगड तालुक्याच्या विकासाला चालना मिळेल. शैक्षणिक, औद्योगिक, व्यापार, कृषी, पर्यटन या क्षेत्राचा मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे. तसंच भुदरगड तालुक्यातील पूरबाधित क्षेत्रातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध करू नये अशी अपेक्षा व्यक्त केली. बाधित जमिनीला दहा पट वाढीव मोबदला मिळावा अशी मागणी दौलतराव जाधव यांनी केली. पत्रकार परिषदेला एस एम पाटील, विलास बेलेकर, विठ्ठल देसाई, श्रीराम चव्हाण, अशोकराव सरनोबत, संजय पाटील, विजय हवालदार, शरद निंबाळकर, बी एस खापरे, अशोक ढेंगे, राजू जठार वाघापूर, वसंत पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.